आणि समाजापुढचे प्रश्न होते त्याची सविस्तर चर्चा झाली आणि पुढची रूपरेषा आपल्याला ठरवायची आहे. महत्वाचा प्रश्न पेसाचा आणि धनगरांचा. हा पेसा कायदा च्या नियमावली करून महाराष्ट्राला लागू करण्याचं भाग्य मला मिळालं आणि महाराष्ट्रात आपल्याला पहिल्यांदा पेसा कायदा आला. आपल्याला नोकरीचं आरक्षण मिळालं, ते माझ्या काळातल्या गव्हर्नरांना भेटून अधिकार आदिवासी संबंधी दिले. साहेब, तुम्हाला विनंती करतो की तुम्ही निर्णय घ्या. गव्हर्नरनं निर्णय घेतला आणि पेसाचा राखीव जागा महाराष्ट्रामध्ये मिळाला. परंतु दुर्दैवानं काही लोक धनगरांच्या अडचणीचे प्रश्न घुसखोरी झाली. त्यावेळेला धनगरांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांकडे गेलं. त्यावेळेला मला बोलवलं, आपल्याला आदिवासीचं शिष्टमंडळ होतं. धनगरांनी काय विनंती केली की धनगर आणि धनगर एक आहे की नाही हे ठरवायचं, कमिटी नेमा आणि निर्णय घ्या. मी सांगितलं आदिवासी संशोधन समिती राज्यात आहे, ते निर्णय घेईल. ते म्हणलं आमचा विश्वास नाही, आदिवासी संशोधन समिती तुमचीच चुकीचा निर्णय घेईल. मग मुख्यमंत्र्यांनी विचार केला आणि नामवंत टाटा इन्स्टिट्यूटला ते काम दिलं आणि जगात उत्तम संस्था टाटा इन्स्टिट्यूट. मग टाटा इन्स्टिट्यूटला नेमला परशुरामन साहेब, आदिवासी संघटनांचं शिष्टमंडळ भेटलं आणि आपल्या अनेक सहकारी माझ्याबरोबरचे की चेंबूरमध्ये टाटा संस्थेचे आपल्या बैठका झाल्या आणि धनगर आदिवासी नाही हे आपण त्यांना सांगितलं. टाटाच्या लोकांनी इतर राज्यात जाऊन, तसंच आपल्या महाराष्ट्रात सगळे स्पॉट व्हिजिट करून धनगर आदिवासी नाहीत, धनगर आणि धनगर एक नाहीत, हे आपल्याला तावाडे संजय सांगितलेलं आहे. ते वस्तुस्थिती आहे आणि टाटांना अहवाल दिला की परशुरामी साहेब वारले, त्यांनी मला शब्द दिला होता की कागदपत्र पाहता हा वस्तुस्थिती आदिवासीवर अन्याय होऊ देणार नाही आणि हा टाटाचा अहवाल सरकारकडे आहे. आपली विनंती आहे की टाटाने हा अहवाल प्रसिद्ध करावा आणि टाटा इन्स्टिट्यूट काय म्हणतं याचं आपल्याला सगळंच आहे. धनगरांचा प्रश्न आपल्याला सुप्रीम कोर्टात गेलं आणि सगळ्या सामाजिक संस्थांनी त्याच्यात सुप्रीम कोर्टावर, हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात भाग घेतला आणि सुप्रीम कोर्टाला आपल्या बाजूने निर्णय आणला. त्या सगळ्या संस्थांचे मनापासून धन्यवाद त्यांना देतो आणि उत्तम काम केलं. धनगरांना आरक्षण किती द्यायचं? सगळा 3%चा आहेच वेगळं आरक्षण. आता आपण टीव्हीवर बघतो, वर्तमानपत्रात वाचतो, ओबीसीचे सगळे नेते धनगरच आहेत. म्हणजे हे धनदांडग्याच्या पद्धतीनं आरक्षण मिळत नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी, आंबेडकरांनी आणि जयपाल पंतांनी जे घटना दिली त्या घटनेप्रमाणे आपण आपल्याला आरक्षण मिळतो.